आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रविंद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रविंद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
रविंद्र वस्त्र निकेतनमध्ये एक रुपया साडी व अन्य वस्त्रे खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी. पश्चिम महाराष्ट्रातील वस्त्र खरेदीमध्ये नावाजलेले वस्त्रदालन म्हणून परिचित असलेल्या रविंद्र वस्त्र निकेतनमध्ये दिनांक सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारीपर्यंत विशेष महासेल सुरू केला आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा हा सेल असून या सेलला सव्वीस जानेवारीपासून सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी ग्राहकांची तुफानी प्रतिसाद पाहायला मिळाला. एक रुपयातील खरेदीचा आनंद अनेक ग्राहकांनी घेतला. कर्नाटक व महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील ग्राहक या ठिकाणी खरेदीसाठी आले होते. आता एक रुपयात साडीच नव्हे तर डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, legging, palazzo, boys pant shirts, lower, kurti, थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट्स, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग हे सर्व एक रुपयात मिळणार आहे. दोन वस्तूंच्या खरेदीवर एक फ्री वस्तू मिळणार आहे. सर्व ऑफर स्टॉक असेपर्यंतच उपलब्ध असल्याने पहिल्याच दिवशी गर्दीचा महापूर दिसून आला. पण पाच फेब्रुवारीपर्यंत हा महासेल सुरूच राहणार आहे. सलगर येथील रविंद्र वस्त्र निकेतन व सर्व शाखा सज्ज आहेत. सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारीपर्यंत रवींद्र वस्त्र निकेतनच्या शाखा तासगाव, जयसिंगपूर, सांगोला, विटा, तुंग, जत, शिरोळ, सावळज, कोळे, पलूस, संक, कडेगाव, कवठे महांकाळ, कर्नाटकातील शिरूर, रायबाग, तेलसंग या ठिकाणीही सुरू आहेत. गुणवत्तापूर्ण वस्त्रे, असंख्य व्हरायटी व योग्य किंमत यामुळे आधीपासूनच महाराष्ट्र व कर्नाटकातील अनेक ग्राहकांचा या वस्त्र निकेतनकडे ओढा असतो. सध्या या ऑफरने मात्र संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घातला आहे.